नमस्कार मित्रांनो, मी चाललो आहे माझ्या मामाच्या गावाला. खूप दिवसांनी आजोलची आठवण आली. समोरच्या डोंगरावर कळबटचं जागृत देवस्थान श्री धावजी देवाचं दर्शन घेत पुढे निघालो आणि पुढे जाऊन बघतो तर काय, रस्त्यामध्ये दरड कोसळलेली होती. तिथून निघालो थेट शेतावर. शेतावर पोचतोय तोवर झाली भाकरी खायची वेळ. मग काय, मस्त बांधावर बसून भाकरी खाल्ली आणि लागलो कामाला. बाबांनी मस्त चिखल करून दिली होती. मग मी चिखलात पटापट मूठ टाकून घेतले आणि भात लावायला सुरुवात केली. काम करता करता आला पाऊस. मग काय, महागातला रेनकोट ठेवला बाजूला आणि डोक्यावर घेतला पन्नास रुपयाचा स्वस्त रेनकोट. दुपारचं जेवण केलं आणि गेलो डोंगरावर उन्हाडक्या करायला. समोरच्या धबधब्याने माझं लक्ष वेधून घेतलं. मग मला राहावेना, मी पोचलो धबधब्याजवळ. धबधब्याचं फेसाळलेलं पाणी खूपच भारी वाटत होतं. थोडा वेळ तिथेच थांबून धबधब्याचा आनंद घेतला आणि मागे फिरलो. तिथेच डोंगर उतारावर गवताच्या छानपैकी लाटा पाहायला मिळाल्या आणि मग निघालो मी घरी. Bye bye. मामाच्या गावचा पूर्ण व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर येतोय. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.